आणि का थोडं
यायले.
संपूर्ण जग हे एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर उभे असताना वाशिम शहराच्या महत्त्वाच्या पाटणी चौकालगत असलेल्या महात्मा फुले भाजी मार्केट या ठिकाणी जे आंबेडकर नावानं जी एक वस्ती वसलेली आहे, कित्येक वर्षापासून ती आंबेडकर नावानं परिचित आहे, परंतु त्या ठिकाणी स्वातंत्र्य काळापासून धड रस्ता नाही, त्या रस्त्याने देखील चालता येत नाही. तिन्ही ऋतूमध्ये सारखा चिखल असतो आणि त्या चिखलामध्ये त्या चिखलामुळं आणि त्या मुख्य रस्त्याच्या जवळच एक मच्छी मार्केट असल्यामुळं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि या घाणीच्या साम्राज्यामुळं या आंबेडकर नगरातील सर्व कुटुंबांना आरोग्याची धोका आहे आणि आरोग्याची धो आरोग्याची धोकाच नसून त्यांना त्या विहिरीचं पाणी त्या ठिकाणी प्यावं लागतं. त्या ठिकाणी ती मच्छी मार्केट असल्यामुळं त्या ठिकाणी मच्छीचा व्यवसाय केला जातो आणि त्या व्यवसायामुळं तिथं घाण पसरली आहे आणि ते पाणी देखील दूषित आहे. एकतर पाणी नाही, आरोग्य नाही, विद्युत पुरवठा नाही, रस्ता नाही, या सगळ्यांची व्यवस्था नगर परिषदेनं करावी अशी या ठिकाणी आंबेडकर नगरातील महिलाच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे. आणि येथील ही सर्व आंबेडकर वस्तीमध्ये राहणारे गरीब आणि मागासवर्गीय आहेत, तरी देखील अद्यापर्यंत त्या ठिकाणी रस्ता नाही, नाली नाही, कोणतं पाणी नाही, तरी ही सर्व व्यवस्था करून देण्यात यावी अशा प्रकारे आम्ही नुकतंच सन्माननीय शिवसाहेब यांना निवेदन दिलं. तर या निवेदनाची दखल घेऊन त्यांनी आमच्या जी आमचा आम्हाला जी पाहिजे जो न्याय तो न्याय द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो. जय हिंद, जय भीम.
जय भीम, जय भीम.